नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीचे लाडू तयार करायची पद्धत बघणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य सांगितलेलं आहे चार्टमध्ये. साहित्य खूप आहे पण खूप पौष्टिक आणि सर्व घटक महत्त्वाचे आहेत, त्यामुळे सर्व साहित्य लागणारच आहे, आपल्याला वापरायचं आहे. बघू शकता आपण मेथीचे लाडू किती छान झालेले आहेत. प्रत्येक घटकाचा शरीरासाठी आपल्याला वेगळा उपयोग आहे. एक वाटी त्यासाठी चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण एक वाटी मेथी घेतलेली आहे, मंद आचेवर भाजून घ्यायची आहे, छान खमंग अशी भाजायची आहे.
मेथीचे फायदे: पचनास मदत करते, कोलेस्ट्रॉल कमी करते, पित्त.
मेथीचे फायदे व कफासाठी मेथी ही खूप लाभदायक आहे, त्यामुळे मेथीचे लाडू थंडीमध्ये आवश्यक खायचे असतात. मेथी ही मंद आचेवर आपण खमंग अशी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आपण भाजलेली मेथी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. भाजल्यानंतर त्यातलं मॉइश्चरायझर निघून जातं व खमंग असा मेथीला लाडूला चव लागते. मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायची आहे छान. अशा प्रकारे आपण बारीक करून घ्यायची मेथी. बघू शकता किती छान झालेली आहे पावडर. एक वाटी तूप घेतलेलं आहे गरम करून, गाईचं तूप आहे हे, साजूक तूप. त्यामध्ये आपण वाटून घेतलेली मेथी पावडर घालायची आहे, तुपामध्ये मिक्स करायची आहे. एक दिवस एक रात्र पूर्ण ही मेथी आपण तुपामध्ये भिजत ठेवणार आहोत. तुपामध्ये मेथी भिजवल्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो व लाडू खूप छान चविष्ट लागतात. लहान मुलेही आवडीने खातात. एरवी कसं कडू लागल्यामुळे मुलं खात नाही लाडू, पण असे प्रकारे केल्यामुळे, तुपात भिजून केल्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो व लाडू लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने खातात. बघू शकता जिन्नस खूप आहेत पण सर्व घटक वेगवेगळे त्याचे फायदे आहेत, त्यामुळे सर्व लागणार आहेत. गोडांबीचे फायदे म्हणजे गोडांबी म्हणजे बिब्याच्या आतला गाभा आहे. या सुकामेव्याचे सेवन मधुमेह व हृदयविकार, कर्करोगाचा धोका कमी होतो. याकरिता वजन कमी करण्यासाठी फायदा होतो, म्हणून गोडांबीही घालायची आहे मेथी लाडूमध्ये. आणि मखाण्यामुळे हाडे मजबूत होतात, कॅल्शियम, रोगप्रतिकार शक्ती वाढते, शुगर नियंत्रणात राहते, पचनक्रिया सुधारते. यामध्ये प्रथिने व फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह भरपूर प्रमाणात असते.
नाचणीचे फायदे. नाचणी ही पौष्टिक आहे व यात ओमेगा ॲसिड व फायबर, अँटीऑक्सिडंट, जीवनसत्व व खनिजे असतात. त्यामुळे नाचणीने हाडे मजबूत होतात. लहान मुलांना पण नाचणीचे लाडू व नाचणी सत्व देतात. हे बघा, अशी आपली मेथी रात्रभर भिजून झालेली आहे. बघू शकता किती छान असा कलर पण आलेला आहे आणि त्याचा रंग पण झालेला आहे. तुपामुळे ती अशी छान भिजलेली आहे. आपण रात्रभर ही भिजत ठेवली होती. आता सर्व आपण जिन्नस हे भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यामुळे लाडू खूप छान लागतात चवीला व टिकतात पण खूप छान. एक वाटी तूप घेतलेलं आहे, पण लागेल तसंच तूप वापरायचं आहे. एक चमचा सुरुवातीला मी भाजण्यासाठी घालत आहे कढईमध्ये. त्यात आपण घालणार आहोत सुरुवातीला अक्रोड भाजून घ्यायचे आहेत, बदाम, काजू छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे एक 5 मिनिटं, जेणेकरून त्यातलं जे मॉइश्चरायझर आहे ते निघून जाईल व लाडू आपले छान खमंग खुसखुशीत होतील. भाजलेलं आहे बघू शकता, काढून घ्यायचं आहे ताटामध्ये. त्यानंतर आपण बिबा, त्याच्या बिया घालायच्या आहेत. गोडांबी, याला आपण गोडांबी म्हणतो. गोडांबीचे फायदे मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत, खूप त्याचे पौष्टिक गुणधर्म आहे. गोडांबी म्हणजे बिब्याच्या आतला गाभा आहे, हा सुकामेवा आहे. त्यानंतर आपण मगजबी घातलेली आहे, जवस घातलेला आहे. जवसचे पण खूप फायदे आहेत आपल्या आरोग्यासाठी, केसांसाठी. हळीव घातलेले आहे, थंडीसाठी हळीव हे उपयुक्त आहे, त्यात पण खूप पौष्टिक गुणधर्म आहेत, त्यामुळे आपण हे घालणार आहोत. हे लाडू अतिशय पौष्टिक व हाडे मजबूत होतात व स्त्रियांना पण कंबरदुखी व ह्याचे त्रास कमी होतात मेथी लाडूमुळे. त्यामुळे हे लाडू थंडीमध्ये अवश्य खावे. सर्व घटक आपण योग्य प्रमाणात घेतलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाचे वेगवेगळे गुणधर्म आहेत. काढून घ्यायचे आहेत, भाजलेले आहेत, खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. गुलाबी रंगावर फ्राय करून भाजून घ्यायचं आहे. बघू शकता खोबरं खमंग भाजलेलं आहे, काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर कढईमध्ये तूप घालायचे 1 चमचा व नाचणीचं पीठ आहे ते भाजून घ्यायचे. नाचणीचे खूप पौष्टिक गुणधर्म आहेत. हाडे मजबूत होण्यासाठी नाचणीमध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे व अँटीऑक्सिडंट गुण, जीवनसत्व, खनिजे असतात. आणि पीठ असं खमंग भाजून घ्यायचं आहे, लागेल तसं तूप घालायचं आहे. सर्व एकदम घालायचं नाही, जसं लागेल तसं तूप घालायचं आहे. बघू शकता नाचणी अशी आपली खमंग भाजलेली आहे. एक 10 मिनिटं लागतात नाचणी भाजायला. त्यानंतर आपण मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मखाणे पण खूप पौष्टिक गुणधर्म आहे मखाण्यामध्ये. हाडे मजबूत होतात, कॅल्शियम, रोगप्रतिकारशक्ती वाढते, शुगर नियंत्रणात राहते मखाण्यामुळे. त्यानंतर आपण घालणार आहोत खसखस. खसखस पण खूप पौष्टिक आहे. भाजून घ्यायची आहे, हलकीशी भाजायची, जास्त भाजायची नाही, नाहीतर कडवटपणा लागतो. त्यानंतर आपण हिरवे मूग घालणार आहोत भाजून. हिरवे मूग हे खूप पौष्टिक आहेत व प्रोटीनचा स्रोत आहे. जे लोक जिमला जातात नेहमी त्यांनी तर मुगाचा लाडूचे, मेथीच्या लाडूचे सेवन जरूर करावे. सर्व जिन्नस आपण भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपण सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे सर्व बारीक करून घ्यायचे आहेत. थोडे थोडे घालायचे आहेत म्हणजे छान बारीक होतात. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. खूप असे पौष्टिक असे लाडू आहेत. डिंक घातले आपण 1 वाटी तळून घेतलेला आहे. खारीक 1 वाटी बारीक करून मिक्सरमध्ये घेतलेली आहे. गूळ 1 वाटी घातलेला आहे. गुळाचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आणखी तुम्ही थोडा गूळ वाढवू शकता. सर्व मिक्सरमध्ये काढून बारीक करून झालेला आहे, छान झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप असे सर्व घटक हे पौष्टिक आहे. त्यात आपण सुंठ पावडर घातलेली आहे. त्यानंतर विलायची पावडर घालून घ्यायची आहे.
त्यानंतर जायफळ पावडर. पुन्हा एकदा सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व जिन्नस एकत्र मिसळून होतील. हाताने मिक्स केलं तरी पण छान होतं. बघू शकता तुम्ही, डिंक बारीक करून घेतलेला आहे तो पण घातलेला आहे. डिंक आणि गूळ घातलेला आहे. हाताने मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे छान एकजीव होतं. त्यानंतर आपण मेथी जी भिजत ठेवलेली होती त्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे. हळदीचे सुद्धा खूप गुणधर्म छान आहेत. रोगप्रतिकार शक्ती वाढते हळदीमुळे, कलर पण छान येतो. गरम करून सर्व पिठामध्ये मेथीचं मिश्रण मिक्स करायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे, गरम आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने चांगलं पीठ मळतो तसं आपण सर्व मिश्रण एकजीव चांगलं करून घ्यायचं आहे. खूप पौष्टिक आणि पोषण मूल्य देणारं आणि खूप आजारावरती उपायकारक हे लाडू आहेत, त्यामुळे नक्की करून बघा, खूप फायदा होईल या थंडीमध्ये. मेथीचे लाडू नक्की करा. हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीमुळे आपले केसही छान घनदाट व काळेभोर होतात. हाडांच्या तक्रारी ह्या कमी होतात. प्रत्येक घटक आपण योग्य प्रमाणात घातलेला आहे, त्यामुळे त्याची पौष्टिक मूल्य खूप औषधी गुणधर्म आहेत. लाडू तयार करून घ्यायचे आहेत आता आपल्याला. मध्यम आकाराचे एवढ्या साहित्यात 40 लाडू होतात. बघू शकता तुम्ही किती छान लाडू वळल्या जात आहेत आणि योग्य प्रमाणात हे लाडू केलेले आहेत, त्यामुळे नक्की करून बघा, खूप छान फायदा होईल. दुसरा पण लाडू मी असाच तयार करून घेणार आहे.
लाडू तयार. अशा प्रकारे सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. दुसरा पण तयार झालेला आहे. या प्रमाणात 40 लाडू होतात. अतिशय योग्य प्रमाण आहे. सर्व घटक आपण घातलेले आहेत. लाडू तयार. बघू शकता किती छान लाडू झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.